मंत्रिपद न मिळाल्याने शिवसेनेचे तीन मोहरे नाराज, eknath shinde यांचा कठोर निर्णय, थेट इशाराच दिला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारी पार पडला. नागपूर येथे झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात 21 नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली, तर अनेक अनुभवी मंत्र्यांचा पत्ता कट झाला. शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांकडून जाहीर नाराजी व्यक्त करण्यात आली. तानाजी सावंत, अर्जुन खोतकर यांनी तर अधिवेशनात न थांबण्याऐवजी मतदारसंघात माघारी परतण्याचा निर्णय झाला. शिवसेनेतील अंतर्गत नाराजी समोर आल्यानंतर eknath shinde यांनी कठोर निर्णय घेण्याचा विचार केलाय. नाराज असणाऱ्यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार नाही असा थेट इशाराच त्यांनी यावेळी दिलाय. फडणवीस सरकारमध्ये पुन्हा एकदा मंत्रिपदाची माळ गळ्यात न पडल्यामुळे शिवसेनेच्या काही आमदारांकडून आदळआपट करण्यात आली. तानाजी सावंत आणि अर्जुन खोतकर यांनी अधिवेशनातच न राहता आपल्या मतदारसंघात परतण्याचा निर्णय घेतला. अब्दुल सत्तार यांनी कॅमेऱ्यांसमोर नाराज असल्याचं सांगितलं खरे, पण तेही नाराज असल्याच्या चर्चांना जोर धरलाय. दीपक केसरकर यांच्या नाराजीची राजकीय चर्चा आहे, यावरून विरोधकांकडून जोरदार टीका करण्यात आली. उपमुख्यमंत्री eknath shinde श्रद्धा आणि सबुरी ठेवा, कुणावरही अन्याय होणार नाही, काम करणाऱ्यांना सन्मान दिला जाईल, योग्य वेळी त्यांना न्याय दिला जाईल. आमदार तानाजी सावंत यांचा मंत्रिमंडळात समावेश न झाल्याने नाराज असल्याचं समोर आले. तानाजी सावंत नागपूर येथील अधिवेशन सोडून पुण्यात परतले होते. तानाजी सावंत बरोबर इतर आमदारही नाराज असल्याची माहिती मिळत आहे. महायुतीच्या मागील मंत्रिमंडळात तानाजी सावंत आरोग्यमंत्री होते, पण त्यावेळी त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. मी नाराज वगैरे नाही, मी पहिल्यापासून म्हणत होतो की eknath shinde जो निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य राहील. ही गोष्ट खरी आहे की शिवसेनेच्या वतीने धनुष्यबाणावर निवडणूक लढणारा आठव्यांदा मी एकटाच आहे. पक्षप्रमुख eknath shinde आमचे नेते आहेत, ते जो निर्णय घेतील ते मला मान्य असेल. कार्यकर्त्यांची भावना असते, त्यांचे गेल्यावर त्यांच्याशी बोलू, असंही अर्जुन खोतकर पुढे बोलताना म्हणाले. दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार नाराज असल्याच्या राजकीय चर्चेने जोर धरलाय. दोन्ही नेत्यांकडे शिंदेंच्या सरकारमध्ये महत्त्वाची पदे होती, पण फडणवीस सरकारमध्ये या दोन अनुभवी चेहऱ्यांना नाकारण्यात आलं, त्यामुळे त्यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.